पावसाळ्यात अनेक साथीच्या रोगांचा फैलाव होण्याची शक्यता असल्याने यावरती वेळीच प्रतिबंधक उपाय म्हणून महानगरपालिकेच्या आरोग्य मलेरिया विभागाकडून शहरात चौथी धडक मोहीम सुरू करण्यात आली असून या मोहिमेअंतर्गत घरोघरी जाऊन औषध फवारणी यासह आजाराचा प्रादुर्भाव प्रसार होऊ नये म्हणून नागरिकांमध्ये जनजागृती केली जात आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य मलेरिया विभागाकडून मान्सूनपूर्व मोहीम राबवण्यात आल्यानंतर आता पावसाळ्यात सुद्धा चौथी धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. यानुसार पावसाळ्यात मच्छर, डास, अन्य कीटक यांमुळे डेंग्यू, मलेरिया इतर साथीच्या रोगांचा मोठ्या प्रमाणात फैलाव होऊन रुग्णसंख्या झपाट्याने वाढते. म्हणून यावरती वेळेत उपाययोजना करण्यासाठी महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा नियोजन केले असून मान्सूनपूर्व तीन विशेष मोहीम नंतर आता चौथी विशेष धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे, साथीरोग तज्ज्ञ अधिकारी doctor Sumaiya Sayyad, medical officer Datta Dhanwe, पर्यवेक्षक शेख अनवर यांनी अतिजोखीम भाग वार्ड क्रमांक एकशे पंधरा सातारा तांडा लक्ष्मी कॉलनी सातारा परिसरात, गाव आणि वार्डात क्रमांक एकशे सहा काश्मीरनगर कांचनवाडी परिसरात डेंग्यू मलेरिया प्रतिबंधात्मक उपाययोजना, धूर फवारणी, ॲबेटिंग कंटेनर सर्वेक्षण, कीटकनाशक औषधी फवारणी, स्टिकर्स चिटकवणे, हस्तपत्रिका वाटप, दूषित कंटेनर रिकामे करणे आणि एम एल ओ छिडकाव गप्पी मासे पैदास केंद्र तयार करून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, साथीरोग आरोग्यविषयक जनजागृती करणे आणि डेंग्यू मलेरिया आरोग्यविषयक प्रतिबंधात्मक जनजागृतीचे काम राबवण्यात येत आहे.